आज या ठिकाणी तुमच्या आमच्या सर्वांचे नेते, माढा लोकसभा मतदारसंघाचे पाणीदार खासदार आदरणीय रणजितदादा यांच्या नेतृत्वाखाली ठाकुरकी, दालवडी या भागातील सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. खास करून या गावच्या उपसरपंच, त्यांचे सर्व सहकारी, दालवडीहून आलेले त्यांचे सर्व सहकारी, या कार्यक्रम सोहळ्यासाठी उपस्थित असलेले आमचे मंडलाध्यक्ष सन्माननीय या भागाचे नेते बापूराव शिंदे, अमोल शिंदे, आप्पा सन्माननीय सतीशराव शेडगे, राजाभाऊ मदने आणि दालवडी करून ज्या पद्धतीनं आता दादांनी सांगितलं या सर्व प्रवेशामध्ये ज्यांचा मोलाचा सहभाग असतो ते आमचे मित्र विजयराव भिशे ही भूमिका घेतली, त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या या भागातील आमच्या सर्व लाडक्या बहिणी, बंधू आणि भगिनींनो, हा तालुका लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर अतिशय वेगळ्या वळणावर येऊन ते वेगळ्या वळणावर आला. आदरणीय दादांचा लोकसभेला पराभव झाला आणि या तालुक्यानं दादांना वीस हजार मताचं लीड दिलं होतं. आणि मग या तालुक्याच्या जनतेचं आपण काहीतरी देणं लागतो. खरं तर तुम्ही आम्ही सर्वांनी बघितलेलं आहे, आदरणीय दादांनी ज्या पद्धतीनं गेल्या पाच वर्षामध्ये काम केलं होतं, खासदार यापूर्वी लोकांना कधी बघायला मिळत नव्हतं. असे खासदार की ज्यांनी या तालुक्यामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, शेती पाण्याचा प्रश्न असेल, रेल्वेचा प्रश्न असेल, रस्त्याचे प्रश्न असतील, हे सगळे प्रश्न कायम सोडवण्याचा प्रयत्न केला. या भागातल्या युवकाच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे ही भूमिका घेऊन नायकुमवाडी या ठिकाणी एक मोठी एमआयडीसी मंजूर करून आणली आणि या एमआयडीसी मध्ये महिलांच्यासाठी एक वीस हजार महिलांना त्या भागामध्ये कसा रोजगार उपलब्ध होईल असा एक प्रकल्प त्या ठिकाणी आज दादांनी मंजूर करून घेतलेला आहे. आणि मग अशा नेत्यांनी या तालुक्यामधल्या जनतेनं आपल्याला पाठबळ दिल्यानंतर या तालुक्यामध्ये विकासाची गंगा आणण्यासाठी विधानसभेची निवडणूक आपण बघितली आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आदरणीय रणजितदादांच्या पाठीशी, रणजितदादांच्या नेतृत्वाखाली या तालुक्यामध्ये एक चमत्कार घडला आणि रणजितदादांनी या तालुक्यामध्ये आपल्याला स्वतःच्या हक्काचा आमदार या ठिकाणी निवडून दिला. आणि एका वर्षाच्या काळामध्ये आमदारांनी प्रचंड मोठं काम या तालुक्यामध्ये केलं. दादा केंद्रातून असतील, राज्यातून असतील, सगळ्यांचे मार्गदर्शनाखाली सगळ्या आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील यांच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये जेवढा काही निधी आणता येईल तेवढा निधी आणण्याचं काम दादांच्या माध्यमातून झालं आणि मग लोकांचा प्रवाह, लोकांचं मन परिवर्तन झालं आणि आपण रणजितदादांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, रणजितदादांच्या खांद्याला खांदा लावून या तालुक्यामध्ये आपण काम केलं पाहिजे, अशी गावागावामध्ये भूमिका लोकांनी घ्यायला सुरुवात सुरुवात केली. आपण जर बघितलं असेल तर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एक सत्तांतर तीस पस्तीस वर्षानंतर सत्तांतर आपल्याला बघायला मिळालं. एका राजाचा मुलगा या ठिकाणी उभा होता, आज त्यांना पराभव सहन करावा लागला. का करावा लागला? तर या तालुक्यासाठी त्यांनी काही केलं नव्हतं, या शहरासाठी काही केलं नव्हतं. आज आपण बघितलं तर आपलं गाव ठाकुरकी हे शहराच्या लगतच मोठं गाव आहे. या शहराच्या शहरामध्ये काय विकास झाला का, त्याच पद्धतीने या भागामध्ये काय विकास झाला का, खरं तर हे आपल्याला आता या इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला बघावं लागेल. खूप मोठ्या पद्धतीनं काम आपण बांधकाम कामगारांच्या माध्यमातून असेल, वेगवेगळ्या शासनाच्या योजना तुमच्या तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी असतील, आदरणीय दादा त्या ठिकाणी आपल्या सर्वांना बरोबर घेऊन काम करण्याचा प्रयत्न करतायत. आपण या भारतीय जनता पक्षामध्ये मुख्य प्रवाहामध्ये आता आपण सहभागी झालेला आहात. भारतीय जनता पक्षाचा जिल्हा सरचिटणीस या नात्यांना आपलं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. तुम्हाला सगळ्यांना आश्वस्त करतो की आदरणीय रणजितदादांच्या नेतृत्वाखाली जे जे काही काम आपल्याला या इथून पुढच्या काळामध्ये करावं लागेल ते सगळ्यांनी मिळून ताकदीनं उपसरपंच आपण या प्रवाहामध्ये सहभागी झालेला आहात. तुमच्या कुठल्याही गोष्टी असतील, कुठलीही कामं असतील तर या भागामध्ये आमचे सगळे प्रमुख कार्यकर्ते असतील, अमोल आहेत, ते बापूराव आहेत, ही सगळी टीम तुम्हाला सगळ्या गोष्टी, रिंकू असेल, अनेक सगळी टीम आमचे कार्यकर्ते तन मन देऊन तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहतील. आपण सर्वजण या प्रवाहामध्ये आलात, आपलं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद शिंदे साहेब.